चिपळूण नागरीतर्फे 25 फेब्रुवारी रोजी सहकार मेळावा व कार्यशाळेचे आयोजन. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास चिपळूण बहादूर शेख नाका येथे संस्थेच्या सहकार भवनमध्ये सहकार मेळावा व कार्यशाळा संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ स्वप्ना यादव यांनी दिली. यावेळी सेवानिवृत्त अप्पर आयुक्त तथा सहसचिव सहकार व पणन वस्त्रोद्योग मंत्रालयाचे SB Patil उपस्थित राहणार आहेत. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी वाटचाल सुरू आहे. आर्थिक व्यावसायिकता सांभाळीत असतानाच गरजू, सुशिक्षित, बेरोजगार तरुणांना व्यवसायासाठी सुलभ पद्धतीने कर्ज पुरवठा केला जातो. इतकेच नव्हे तर ठेवींवर देखील योग्य व्याज दर दिला जात आहे. तर सामाजिक बांधिलकी देखील तितकीच जपली जाते. यामध्ये महापुराच्या व कोरोना काळात संस्थेच्या पूरग्रस्त सभासदांना जीवनावश्यक वस्तूचे किट, तिवरे धरणग्रस्त तसेच विदर्भ मराठवाड्यातील दुष्काळग्रस्तांना सहकार्याचा हात, भव्य अस्थिरोग तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर यांसारखे उपक्रम राबवून वित्तीय संस्थांमध्ये आदर्श निर्माण केला आहे. विशेष म्हणजे कोरोना काळात मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी तब्बल 1 कोटी रुपयांचा धनादेश देणारी महाराष्ट्रातील चिपळूण नागरी पतसंस्था ही एकमेव पतसंस्था ठरली आहे. तर संस्थेची 19 ऑक्टोबर 1993 रोजी स्थापना झाली. या संस्थेचे महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असून 50 शाखा या संस्थेच्या राज्यभरात उपलब्ध आहेत. संस्थेचे 31 जानेवारी 2024 अखेर एकूण सभासद संख्या ही 1,41,094 इतकी आहे. भाग भांडवल 71 कोटी 19 लाख रुपये, स्वनिधी 147 कोटी 85 लाख, ठेवी 1078 कोटी 5 लाख, कर्जे 850 कोटी 67 लाख पैकी प्लेज लोन 357 कोटी 28 लाख पैकी सोने कर्ज 320 कोटी 26 लाख, गुंतवणुका 354 कोटी 90 लाख, मालमत्ता 38 कोटी 80 लाख. मार्च 23 अखेर एकूण नफा 19 कोटी 18 लाख रुपये अशी या संस्थेची आर्थिक स्थिती आहे. संस्थेचा यशस्वी कारभार पाहत असताना चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे सहकार चळवळ आणखी वृद्धिंगत व्हावी यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करण्यात येतात. यामध्ये सहकार प्रशिक्षण, मार्गदर्शन शिबिरे आयोजित करण्यात येतात. याच अनुषंगाने रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी चिपळूण नागरी पतसंस्थेतर्फे सहकार मेळावा व कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले.